I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. पेण तालुक्यात अवकाळी पावसाचा आणि वादळ वाऱ्याचा प्रचंड तडाखा बसलाय.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
दिनांक सात मे दोन हजार पंचवीस रोजी आलेल्या अवकाळी वादळ वाऱ्यामुळे पेण तालुक्यात मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. शिर्के गावात अनेक घरांची छपरे उडाली, घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. वरवणे गावातही अशीच परिस्थिती असून अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. या अवकाळी पावसामुळे आंबा बागायतदारांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. फळझाडं गळून पडली आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांचा हंगाम बुडालाय. दृश्यता गावातही जोरदार वादळ वाऱ्यामुळे शेतीचे, झाडाझुडपांचे, घरेदारे यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहेत. फक्त शेतकरीच नाही तर वीटभट्टीधारकांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. मागील वेळेस झालेल्या वादळ वाऱ्यानंतर त्यांनी नुकसान सावरलं होतं, मात्र पुन्हा एकदा आलेल्या या वादळ वाऱ्यामुळे वीटभट्ट्यांमधील विटांचा ढिगारा पाण्यात वाहून गेलाय. या पावसामुळे गोरगरीब कुटुंबाचे साठवलेले अन्नधान्य भिजून गेले आहे. भाजीपाला, धान्य पाण्यात नष्ट झालं आहे. अनेक कुटुंबांवर उपासमारीची वेळ आली. मुलाबाळांचं पोट कसं भरणार, उद्या काय खाणार असा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिलाय. या अवकाळी वादळ वाऱ्यामुळे हवालदिल झालेल्या गावकऱ्यांनी शासनाकडे मदतीची मागणी केली. नुकसानग्रस्तांना तातडीने आर्थिक मदत मिळावी, घरांचे, शेतीचे, व्यवसायाचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी विनंती केली जात आहे. पेण तालुक्यातील शिर्के, वरवणे, दृश्यत आणि इतर गावांमधील लोक आता मदतीच्या प्रतीक्षेत आहेत.
वादळ वाऱ्यामध्ये बऱ्याचशा लोकांचं नुकसान झालं आहे. आज सगळं पूर्ण पत्रे ह्या घरचे गेलेले आहेत. काही कोण आला होता का पंचनाम्याला?
नाही, कोणच नाही आले.
तलाठी वगैरे आले होते?
नाही नाही, कोण नाही.
हे संपूर्ण तुमची शेड गेलेली आहे.
हो.
आता सामानाचं इथं काय होतं ते नुकसान काय झालं आहे?
नाही, सामानाचं नुकसान काय नाही, पण पत्रे उडाले.
सगळे पत्रे तुमचे उडाले. परत त्यांच्या तुमचे पत्रे उडून
त्यांच्या घरावर गेले.
मग त्यांचं पण नुकसान झालं.
त्यांचं पण नुकसान झालंय.
क्रांतीनगरमध्ये वादळवारा जो झाला होता त्या वादळवाऱ्यामध्ये अनेक लोकांचे पत्रे गेले, घरादाराचं नुकसान झालं, सामानही भिजलं. आज आपल्यासमोर दादा आहे. काय दादा, काय नेमकं तुमचं नुकसान झालं आहे?
आमचं म्हणजे सगळं सामान वगैरे, कपडे बिपडे भिजले आणि वरचं वादळ वाऱ्यामध्ये आहे ना, हे वरच्या र- घराचं हे सगळं पत्र आमच्या ह्याच्यावर येऊन पडलं. आ- आमच्या अँगल विंगल वाकडे झालं.
अँगल विंगल सगळं.
तुमचे किती नुकसान म्हणजे पत्रे फुटलेत वगैरे काय?
आमच्या काहीतरी सात पत्रे फुटलेत.
अँगल
सात पत्रे फुटले तुमच्या. काय नुकसान वगैरे थोडंफार?
लुसकान तांदूळचे पण न- भिजले पूर्ण.
आणि क परत कांदे बिंदे ब- आता म- आगोटीचं साम सामान भरलेलं ते सगळं भिजले.
पंचनाम्याला कोण आला होता का इथं?
कोणी नाही आलं.
कोणी नाही आलं.
मग तुम्ही काही कोणाकडे गेला होतात का?
हो, नगरपालिकेमध्ये गेले होते.
कोण आम्ही नगरपालिकेमध्ये गेलो होतो. नगरपालिकेमध्ये दाद देत नाही ते म्हणले, अ, कुठं म्हणले?
अं, इथं वरून शिक कुठंतरी हे तिकडं ब हे केलं तिथं पण.
नाही, तलाट्यांना सांगितलं होतं पंचनामे करायला या.
आणि तिथं गेलं तर ते ऑफिस बंद होतं.
अच्छा, हे आहे त्यांच्या घराचे पत्र फुटलेले. अवकाळी पाऊस झाला, वादळवारा झाला. या वादळवाऱ्यामध्ये बऱ्याचशा लोकांचं नुकसान झालं. पेण तालुक्यामध्ये अ, शिर्के गावामध्ये पण बऱ्याचशा लोकांचं नुकसान झालेलं आहे. वरवणेमध्ये नुकसान झालेलं आहे. त्याच्यानंतर दुरशेत गावामध्ये सुद्धा बरेचसं नुकसान झालेलं आहे. या अवकाळी पावसाच्या वादळवाऱ्यामध्ये अ, अनेक घ लोकांच्या घरांचे पत्रे गेलेले आहेत. अ, शेतीचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. वीट भट्टीवाल्यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याच्यानंतर आंबे बागायतदार असतील त्यांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. आज आपण पेण हे शहरामध्ये क्रांतीनगर या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी अ, एका दोन तीन घरांचं असं नुकसान झालं आहे की त्यांचं संपूर्ण पत्रे गेलेले आहेत. आपण इथं पाहू शकता की ह्या घराचे सुद्धा पत्रे गेले, काही पत्रावली टाकलेले आहे, त्याच्यावर कापड टाकलेलं आहे. अन्नधान्याचं यांचं मोठ्या प्रमाणात जे नुकसान झालेलं आहे. अ, समोर आपल्या इकडं एक शेड आहे, त्या एक शेड शेडचं सुद्धा कामकाज चालू आहे आणि त्यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शासनाने कुठेतरी याच्याकडे येऊन दखल घ्यावी, याचे पंचनामे व्हावे आणि या लोकांना अ, कुठंतरी मदतीचा हात शासनाने द्यावा. मी महाराष्ट्र पोलीस न्यूजसाठी रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड.
Maharashtra Police News चोवीस साठी रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.